नमस्कार, यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी savita labade. तर आज आपल्याला टोमॅटो सॉस सार बनवायचा आहे. तर तो सार कसा आणि किती सोपा आहे आणि खायला सुद्धा खूप छान चविष्ट लागतो. आता हे टोमॅटो आहे ते आपण उकडून घेऊ. तर इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे टोमॅटो आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, साल निघतील असं उकडून घ्यायचे आहेत. त्यामध्येच आपल्याला ह्या तीन लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. पाच मिनिटं आपण याची वाफ घेणार आहे. हे बघा, चांगले आता हे टोमॅटो उकडलेले आहेत, त्यांना भेगा पडल्या म्हणजे आता सहज याचे साल्ट निघतील. आता हे आपण काढून घेणार आहे. आता एक पाच मिनिटं आपण याला थंड होऊन देऊ, मग साल्ट काढून घेऊ आपण. हे बघा, आपण सगळे साल काढून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमधून आपण बारीक करायचं. ह्या मिरच्या सुद्धा आपल्याला याच्यामध्येच बारीक करून घ्यायच्या. आता यामध्ये आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचंय. चांगले लाल जरद टोमॅटो आहे. आपण नेहमी नेहमी टमाटे चटणी खातो, म्हणून आज टोमॅटो सार बनवायचा. अगदी तोंडाला चव आंबट गोड असा छान कट मस्त लागते, चवदार. आता यामध्येच आपल्याला ह्या मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, असं बारीक चिकन वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर इथे आपली कढई तापलेली आहे. आता आपण टोमॅटो सार बनवणार आहे. दोन चमचे तेल टाकून मी कांदा परतायला घेणार आहे. चांगला तांबूस रंगावर कांदा परतून घ्यायचा आहे. मध्ये आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. आपल्याला जास्त तिखट नाही करायचं. कोथिंबीर हे छान असं परतून घ्यायचंय. कढीपत्ता आणि ह्या काश्मीरी मिरच्या ह्या चांगल्या छान अशा परतून घ्यायच्या आहे. पण हे टोमॅटो सॉस टाकून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून शिजून घ्यायचं आहे. एकदम सोपी आणि साधी रेसिपी आणि खूप छान लागते. आणखी थोडंसं पाणी आणि गूळ टाकायचा. तुम्हाला जर गूळ आवडत नसेल तर साखर टाकली तरी चालेल. मी गूळ टाकलेला आहे. चवीनुसार मीठ.
पातळ पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता आणि घट्ट पाहिजे असेल तर थोडंसं हे बघा ह्या साईजचीच आपल्याला बनवायची आहे, जास्त करायची नाही. तुम्हाला जास्त करायची असेल तर तुम्ही आणखी पाणी टाकू शकता आणि घट्ट बनवू शकता. आपल्या टमाटो रस साराला उकळी आलेली आहे. आता आपण हे काढून घेणार आहे सर्विंग डिशमध्ये. छान असे चटकदार मस्त झालेला आहे टमाटो सॉस. हे बघा, मी माझ्या पद्धतीने टमाटो सॉस सॉस बनवलेला आहे, टमाटो सार बनवलेला आहे. तर तो तुम्ही बघा, करून बघा, खाऊन बघा आणि कसा झाला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल दाबा, घंटी दाबा. धन्यवाद.